नमस्कार. थंडी म्हटली की सगळ्यांना एकच प्रश्न येतो, तो म्हणजे वजन खूप वाढत आहे. हो, बऱ्याच महिलांच्या बाबतीत हा प्रश्न येत आहे. म्हणून मी खूप चांगल्या गोष्टी आपण थंडीमध्ये वजन कमी करण्यासाठी वापरू शकतोय आणि त्या करू शकतोय, त्या सोप्या सोप्या घरगुती गोष्टी मी तुम्हाला सांगायला आलेली आहे. थंडीमध्ये वजन वाढण्याची कारणं काय आहेत? तर खरं बघायला गेलं तर थंडीमध्ये आपण बाहेर फिरणं टाळत असतो, जास्त करून आपण झोपणं, अंगावर पांघरूणच घेणं, त्यातच राहणं ह्या गोष्टी करतोय. त्याच्यामुळे सुद्धा आपल्या कॅलरीज खूप कमी बर्न होतात. तर बघा, आपण उन्हाळ्यामध्ये ना आपले जे मसाले आहेत ते मसाले नाही खाऊ शकत. का? कारण की उन्हाळ्यामध्ये जर मसाले खाल्ले तर उष्णता होत असते. पण हेच मसाले तुम्ही थंडीमध्ये घेतले तर त्या मसाल्यांमुळे तुमची तब्येत नक्की खूप कंट्रोलमध्ये राहत असते. ह्या गोष्टीचा सगळ्यांनी मन लावून विचार करा. हो, जसे आहेत काळे मिरे, दालचिनी, ह्या गोष्टी जर का तुम्ही हिवाळ्यामध्ये घेतल्या तर तुमचं वजन अतिशय लवकर कमी होणार आहे, हे सगळ्यांनी समजून घ्या. म्हणजे तुम्ही हिवाळ्यामध्ये जर चहा पित असाल, तुम्ही चहा पिण्याचे अतिशय शौकीन असाल तर लक्षात घ्या की तो चहा गुळाचा बनवा सर्वप्रथम. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की त्या चहामध्ये ना तुम्ही आपले जे भारतीय मसाले आहेत ना त्याचा समावेश चांगल्यापैकी करा. म्हणजे बघा, जसं की तुम्ही चहामध्ये दालचिनी टाका, काळी मिरे टाका आणि तो चहा प्या, तुम्हाला नक्की वजनात फरक दिसणार आहे. तसंच ग्रीन टी, उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण ग्रीन टी बनवतो त्याच्यामध्ये आपण जे अद्रक टाकतो, ग्रीन टी टाकतो, तर ते आपल्याला उष्णता, भरपूर वेळेस त्या उष्णतेने आपल्याला पिंपल्स येणं म्हणा किंवा दुसरे काही गोष्टी होत असतात उष्णतेमुळे. उन्हाळ्यामध्ये ग्रीन टीचा आपण तितका समावेश नाही करू शकत आपल्या आहारामध्ये. पण जर तुम्ही हिवाळ्यामध्ये ग्रीन टी घेतली तर बघा तुम्हाला खूप चांगला फरक दिसणार आहे. बऱ्याच महिलांना ग्रीन टी आवडत नाही आणि मी नेहमी सांगत असते की तुम्ही मला व्हॉट्सॲपला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर मॅसेज करा, कृपया व्हॉट्सॲपला मॅसेज करा की ग्रीन टीची रेसिपी शेअर करा. मी स्वतः माझी एक व्हिडिओ बनवलेली आहे ग्रीन टीची आणि तशी ग्रीन टी तुम्ही बनवली तर तुमची तब्येतही कमी होते आणि ती चवीला अतिशय जास्त छान लागते. तर ठीक आहे, आपण आणखीन उन्हाळ्याबद्दल माहिती घेऊया, हिवाळ्याबद्दल माहिती घेऊया की हिवाळ्यामध्ये आपण आपलं वजन कसं कमी करू शकतोय. ह्याच सोबतच तुम्ही जर का हिवाळ्यामध्ये तुमच्या आहाराकडे चांगलं लक्ष दिला तर तुम्हाला खूप जास्त फायदा होणार वजन कमी करण्यासाठी. म्हणजे मी जर तुम्हाला आज सांगितलं की तुम्ही मी आज जे सांगत आहे हे जर पुढचे एकवीस दिवस कंटिन्यू केलं तर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट, थंडी भरपूर आहे म्हणून थंडीत तुम्ही गरम पाणी प्या. जर तुमच्याकडे वॉटर जार असेल आणि त्याच्यामध्ये बऱ्याच वेळ पाणी गरम राहत असेल तर तुम्ही त्या जारमध्ये पाणी भरून ठेवा आणि तुम्ही दिवस रात्र गरम पाणी प्या. बघा, गरम पाणी जे आहे ते तुमच्या शरीरामधल्या एकशे सदोतीस आजारांवर काम करते, ज्यातले जवळपास पन्नास ते साठ आजार हे लठ्ठपणामुळे जडलेले असतात. तर गरम पाणी पिल्यामुळे तुमचे ते आजारही बरे होत आहेत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, गरम पाण्यामुळे तुमचा चेहरा अतिशय उजळतो आणि गरम पाणी पिल्यामुळे तुमचं वजन जे आहे ते अगदी लवकर नियंत्रित होते.
मग आता तुम्ही गरम पाणी जर पितच आहात तर तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगते की दुपारच्या वेळेला कच्ची बडीशोप, भाजकी नाही, नीट लक्ष द्या, कच्ची बडीशोप आणि कच्चा ओवा, एक चमचा कच्ची बडीशोप आणि पाव चमचा ओवा जर का तुम्ही घेतला आणि तो ओवा तुम्ही चावून चावून खाल्ला आणि त्याच्यावर एक ग्लास गरम पाणी पिलं, असं जर तुम्ही सात ते आठ दिवस केलं तर तुमच्या पोटावरची चरबी जी आहे ती निम्मी गेलेली राहणार आहे नक्कीच. हो, तर तुम्ही हा एक उपाय चांगला करू शकताय. ह्याच्यासाठी खूप काही तुम्हाला कष्ट लागत नाहीये. हिवाळा आलेला आहे तर तीळ खा. तीळ खाणं तुमच्या शरीरासाठी, तुमच्या हाडांसाठी अतिशय चांगलं आहे आणि तीळ तुमच्या शरीरामधले जे बॅड फॅट्स आहे ते बाहेर काढते. म्हणून तुम्ही तीळचा समावेश तुमच्या आहारामध्ये करा, कारण की उन्हाळ्यामध्ये तीळ ही उष्ण पडत असते. तर आहे ना, अगदी छान उपाय आहे. याच्यातले कुठलेच उपाय मी तुम्हाला महाग सांगत नाही आहे. आता येत आहे पपई. पपई ही उन्हाळ्यामध्ये खाल्ल्याने बऱ्याच जणांना त्रास होत असतो, पण हिवाळ्यामध्ये तुम्ही जर पपई खाल्ली तर उष्णतेचा त्रास तुम्हाला होणार नाही आहे. म्हणून तुम्ही काय करा की तुम्ही हिवाळ्यामध्ये एक दोन दिवस आड तुमच्या आहारामध्ये पपईचा समावेश करा. पपईचा समावेश तुम्ही तुमच्या आहारामध्ये केला तर तुम्हाला इतका चांगला रिझल्ट मिळणार आहे, तुम्ही खूप लवकर स्वतःला स्लिम फील कराल. आता येत आहेत पालेभाज्या. बघा, हिवाळ्यामध्ये पालेभाज्या अतिशय चांगल्या मिळतात आणि जर का तुम्ही त्या पालेभाज्या तुमच्या आहारामध्ये समावेश केल्या तर त्या पालेभाज्या अगदी तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने स्लिम बनवतात. कारण की तुम्ही नेहमी ऐकत असतात हिरव्या पालेभाज्या खाल्ल्यामुळे आपलं वजन नियंत्रित राहते आणि आता हिवाळा लागलेला आहे तर हिरव्या पालेभाज्या अतिशय स्वस्त आणि मस्त मिळत आहे. तर भरभरून मेथी खा, पालक खा, शेपू खा, तांदुळक्याची भाजी खा. याच्यामुळे तुम्ही हिरव्या पालेभाज्यांचा समावेश तुमच्या शरीरामध्ये करणार आहात. अशा वेगळ्या वेगळ्या टिप्स मी तुम्हाला तशात रेग्युलरच देत असते आणि तुम्हाला माझ्या टिप्स बघायच्या असतील तर आमच्या पेजला फॉलो नक्की करा. आपण बघायला गेलो तर आपलं वजन वाढण्यामागचं हिवाळ्यातलं कारण हेच असते, जे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलेलं आहे. आळशी जास्त होतो, थंडी खूप वाजत असते, त्याच्यामुळे आपण कामांना पुढे पुढे ढकलत असतो. खूप वेळेस आपण काम झाले की आपण पटकन अंथरुणामध्ये येतो, आपण झोपून राहतो किंवा नुसतं लोळून राहतो. हे कारण आणि हे स्वाभाविक पण आहे, कारण की खरोखर थंडी प्रचंडच आहे. तर ह्याच्यामध्ये तुमच्या वजनावर तुम्हाला फरक जास्त दिसून येतो. झोप जास्त लागते, रात्र खूप लवकर अंधार पडतोय, त्याच्यामुळे खूप पटापटा पटापटा आपला दिवस निघून जातोय. खूप ॲक्टिव्ह नाही राहिलं जात, सकाळी फिरायला जाणं होत नाही, घरातले कामही सकाळी प्रॉपर होत नाही, कारण की घरातले कामं करायला पण खूप जास्त थंडी वाजत असते. म्हणून आपल्याला आपली तब्येत जी आहे ती वाढलेली दिसत असते. म्हणून मी इथे सगळ्यांना एक गोष्ट सांगत आहे की तुम्ही सगळ्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्या की तुम्हाला जर का हिवाळ्यामध्ये वजन वाढण्याचे प्रॉब्लेम्स असतील किंवा मी तुम्हाला खरं सांगू का, जर तुम्ही हिवाळ्यामध्ये तुमचं वजन कमी करण्याचा विचार केला तर तो अतिशय चांगल्या पद्धतीने होणार आहे, कारण की ह्या दिवसांमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्या आहारामध्ये समावेश घेऊन तुमचं वजन लवकरच कमी करता येईल. तुम्हाला हे सेशन कसं वाटलंय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्याकडे ज्यांनाही वजन कमी करायचं असेल त्यांच्यापर्यंत हे सेशन तुम्ही नक्की पोहोचवा. आणि ह्याचबरोबर रोज दुपारी तीन वाजता मी महिलांशी निगडीत, महिलांच्या आरोग्याशी आणि सौंदर्याशी निगडीत फ्री सेशन घेत असते, जे फ्री सेशन्स असतात झूमवर आणि ते सेशन अटेंड करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करायचं आहे आणि आमचे ग्रुप जॉईन तुम्हाला जॉईन करायचे आहेत. आणि तुम्हाला आणखीन कुठल्या विषयावर सेशन हवं असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you.